गणपतीचं आज आपण पूजन केलं, काय पहिली प्रतिक्रिया? हा योग तुम्हाला आज आलाय तुमच्या?
नाही, श्री सोमेश्वर गणेशोत्सव मंडळ रंगार गल्ली एकशे तीस वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात संगमनेरमध्ये या सोमेश्वर मंडळाच्या माध्यमातून झाली आणि आजपर्यंतची इथली प्रथा परंपरा होती का जो या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी असतो त्याच्या हस्ते याची विसर्जन मिरवणुकीची सुरुवात केल्या जाते. तेव्हा निश्चितच या संगमनेरच्या तमाम मायबाप जनतेने जे प्रेम दिलं त्या प्रेमामुळं आज या मला मान मिळाला असं मी समजतो. परंतु दुर्दैवाने काही राजकारण बी या ठिकाणी जाणवलं, यापूर्वी कधी झालं नाही, परंतु आज जाणवल्यामुळे थोडं मनसुद्धा व्यथित झालं. एक जर सामान्य मुलगा जर आमदार झाल्याचं काहींना पावत नसेल, दुखवत असेल तर निश्चितच, परंतु कुठलाही मानपान न ठेवता एक गणेश भक्त म्हणून यापूर्वी आमदार नसताना सुद्धा पूर्ण दिवस दिवसभर मी विसर्जन मिरवणुकीमध्ये थांबलेलो आहे. त्यामुळं निश्चितच मंडळाचे आमचे अध्यक्ष असेल, रोशन असेल आमले व त्यांचे सर्व सहकारी असेल, यांनी चांगल्या पद्धतीने हे केलं, परंतु दुर्दैवाने काही जणांनी त्याच्यामध्ये प्रकार केला. पण मी मानपान न ठेवता एक गणेश भक्त म्हणून आज इथं आलो होतो. आमदार म्हणून मला बोलवलं होतं, परंतु आल्या.